महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा. जिल्ह्यात अजितदादांचे मंत्री डेंजर झोन'मध्ये. काँग्रेससाठी नियतीचीच मोठी मदत, घड्याळाच्या संसर्गाने भाजपा पीडित. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या लातूर जिल्ह्यात सध्या महायुतीचे 4 आमदार असून काँग्रेसचे 2च आमदार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून या वाऱ्यामध्ये जिल्ह्यात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री डेंजर झोन'मध्ये आहेत. दुसरीकडे काँग्रेससाठी मात्र नियतीचीच मोठी मदत होत असून भाजपा मात्र घड्याळाच्या संसर्गाने पीडित झाल्याचे दिसत आहे. लातूर शहर, लातूर ग्रामीण या दोन मतदारसंघात अनुक्रमे दिवंगत लोकनेते विलासराव देशमुख यांचे चिरंजीव माजी मंत्री अमित देशमुख व धीरज देशमुख हे विद्यमान आमदार असून सध्या तरी त्यांच्यासमोर तगड्या स्पर्धकांचे नाव दिसून येत. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या स्नुषा डॉ. अर्चना पाटील यांना भाजपाने उमेदवारी दिली तर लातूर शहरात लढत रंगू शकते. ग्रामीणची जागा महायुतीत शिंदे सेनेकडे असून तेथे अद्याप चेहरा समोर आला नाही. काँग्रेससाठी नियतीचीच मोठी मदत म्हणावी लागेल. उदगीर मतदारसंघात अजितदादांचे मंत्री संजय बनसोडे हे सध्यातरी डेंजर झोन'मध्ये आहेत. कारण थोरल्या पवारांनी तेथे भाजपाचे लढवय्ये माजी आमदार सुधाकर भालेराव यांच्याकडे तुतारी दिली आहे. शिवाय देशमुख काँग्रेस आणि कमळनिष्ठ भाजपाचे पहिले टार्गेट राज्याचे क्रीडामंत्री आहेत. अहमदपूर मतदारसंघातही ग्रेट मराठा लढत होणार असून अजितदादांचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील यांनी लोकसभेत पंजाला केलेली मदत जिव्हारी लागलेले कमळनिष्ठ भाजपावाले व्याजासह वसूल करण्यासाठी मिशीवर पीळ देऊन तयार आहेत. थोरल्या पवारांनी भाजपाचे गतवेळचे पराभूत उमेदवार माजी राज्यमंत्री विनायक पाटलांकडे तुतारी दिली आहे. ते स्वप्राणाने फुंकतील हा भाग वेगळा. निलंगा मतदारसंघ लोकसभेला काँग्रेसकडे झुकला. भाजपाचे माजी मंत्री संभाजीराव पाटील यांच्या विरोधात तेथे नुरा कुस्तीचाच प्रयोग अपेक्षित आहे. मात्र काँग्रेसने सिरियस घेतल्यास संभाजीरावांना मैदान सोपे राहणार नाही. उपमुख्यमंत्री फडणवीसांचे जीवश्च कंठश्च औशाचे भाजपा आमदार अभिमन्यू पवार. आमदार अभिमन्यू पवार यांना यावेळी बहुधा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तगडे आव्हान राहणार आहे. शिवाय मराठा आरक्षणवाद्यांचे ते जिल्ह्यातील टॉपर टार्गेट आहे. यामुळे चक्रव्यूह भेदण्यासाठी त्यांना यावेळी ताकद कोण देणार यावरच त्यांचे भवितव्य अवलंबून आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा.